सगळे <spaconian> सगळे गेल्या अनेक वर्षाची जी अफेकथा आहे निवडणुकीची सुरुवात आपण कनेर कनेर हे ठिकाण सध्याचं ठिकाण आहे अनेकांनी या ठिकाणी सेवा केली मला आठवत आहे दोन्ही लोक सांगतील सोनापंत दांडेकर नावाचे एक ग्रस्त होते पुण्याला एस पी कॉलेज नावाचं कॉलेज आहे आणि त्या कॉलेजचे ते प्राचार्य होते सोनुखन दांडेकर शिकवण्याचं काम झालं त्यांना ते इथे येते आणि त्यांच्यापासून काही आदर्श देणे आमच्या कामामध्ये आहे आणि आयुष्यावर दफे त्यांचं नाव काळे विवाह संसरचे होते

माझ्या घरच्या दहा वर्षी होईल हे काय माझी काम <laughs> आहे हा <laughs> या सगळ्या महिलांनी हनुमानराची सेवा केली दर शनिवारी हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी येऊन आपल्या अंतर करण्याची श्रद्धा ही या ठिकाणी अर्चणी करते एक काळ असा होता की आजूबाजूला महाराज होतं आणि त्या महाराजांमध्ये गवताशिवाय दुसरं काय असायचे छोटे मोठे आपण गायिक का हातात घेते バーニーさん、風邪ひかりが、釣れるかにかって、ありがとう。風邪ひかをじきにしてたんだろ、せよで、うさじさん、ふえんですた。 नारळ फोडायला सदुस सत्याहत्तर झालो ऐंशी झालो पंच्याऐंशी झालो नव्वद झालं पंच्याण्णव झालं दोन हजार लागलो आणि दोन हजार ते आठच्या चार झालं इष्ट्यादाय वाटत नारळ होयला एखादा माणूस इष्ट्यादा एखाद्या ठिकाणी गेला असाल हे जे मी करू शकलो की सामान्य जनता आणि हनुमान <laughs> कर्ची कृपा आणि त्यावेळेस इथं कामाची सुरुवात केल्याच्या नंतर यश हे नृत्य हा अनेक वर्षाचा अनुभव आहे आणि म्हणून आज त्या आनंदाने आम्ही संवेदनाच्या आम्ही तुम्ही आलात तेव्हा सगळ्यांचं आमच्या कर्नापासून स्वागत निवडणूक लोकशाहीमध्ये घेत असते याविषयी निवडणूक महत्वाची का आधीश त्यांनी बोलत असताना सांगितलं की लोकशाहीमध्ये निर्णय घ्यायचा अधिकार तुमचा आहे आणि तो अधिकार टिकला पाहिजे आज काहीतरी देशात वेगळं आहे अशी एक शंका लोकांना यायला लागली आणि वेगळं घडलं तर तुमच्या अधिकारावर लढा येईल संकट येईल ते होऊन द्यायचं गेले दहा दिवस मी वाचतोय मोदी साहेब म्हणतात देवेंद्र फडणवीस म्हणतात आणखी त्या नेत्याला बोलत आहेत की या देशाच्या घटनेचा अधिकार आम्ही दर्शन करणार आमच्या विचार खोटा प्रचार आहे आम्ही नाही प्रचार बंगलोरला एक मंत्री आहेत केंद्र सरकारचे त्यांचं नाव हेगडे आणि त्या हेगडेनी हे भाषण केलं लो बंगलोरला लोकांच्यासमोर या देशातली घटना मोदी साहेबांना बदलायची आहे आणि ती बदलायची असेल तर आम्हाला जास्तीत जास्त खर्चा निवडून द्या हे मी म्हणत आहे मोदी साहेबांचा सा मंत्री म्हणतोय आणि तो म्हणतोय की घटना बदलायची आहे आता घटना बदलायचा निकाल घेऊन जर रक्षण तुम्ही करत असेल प्रश्न भयंकर गंभीर होणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली या घटनेनं सगळ्यांना साठे अधिकार आहे तुम्हाला मत एक अधिकार आहे मला एकच आहे मी काही खासदार म्हणून मला काही दोन मत नाही देशाच्या प्रधानमंत्र्याला एक होत आणि तुमच्या शेतात खुसवायला येणारी बाई आहे तिला एक होत आंबेडकरांचं वैशिष्ट्य आहे की समान अधिकार समान आणि त्या समान अधिकारावर जर संत मानिषेला लागलं तर आपल्या सगळ्यांना जागृत राहणं आणि जे त्याला त्यांना खऱ्यासारखं वाढून ठेवणं हे काम करायचं हे सांगतात आम्ही हे केलं ते केलं ते केलं अमित शहा नावाचे एक गृहस्थ आहे नाव ऐक ना तुम्हाला सगळं तर त्यांनी भाषण केलं सोळा पवारातील आणि आणखीन दोन दहा वर्षात शरद पवारांनी काय केलं त्याचा हिशोब द्या आता दहा वर्ष त्यांनी भाषण चौदाचं आता आता चौदा ते चोवीस चौदाशे चोवीस या कालावधी होईल राज्य कोणाचं होतं मोदीचं मंत्री कोण होते हेच होते त्या काळात ही सत्तेत नव्हतं पण हिशोब मला वाटतं आणि सत्ता ह्यांच्याकडे त्याची आठवण करणार नाही तथा ही सगळी माणसं लोकांच्यासाठी सत्ता वापरायची नाही सत्ता मजबरांच्यासाठी वापरायची <laughs> तर अनेक गोष्टी सांगता येत मला किमती काळ <laughs> जाहीर झालं हे काळ असा होता की सगळ्यात जास्त उसाचे उत्पन्न उत्तर प्रदेशमध्ये होतो यंदा महाराष्ट्रात आहे बरा होता म्हणजे तुम्ही लोकांनी कष्ट केले कारखाने ठीक चालले दोन पैसे लागले दिवसातून ही लोकांनी घेतलं साखर तयार हीक घेतलं पण तयार केलेला माल चांगली किंमत मिळायची असेल तर तो जगाच वासायला पाहिजे देशाची गरज भागून व्हायर शिल्लक आहे निर्यात करा मी सांगतोय त्याला मंदिर त्याला परवानगी हा विषय मी स्वतः अनेकदा मानला आपल्या देशात एक संस्था आहे तिचं नाव वसंतदादा सुगर इन्स्टिट्यूट वसंतदा फासांच्या नावानं उषाचं संशोधन आणि कारखान्याच्या कमतरता ह्या दूर करायला संस्था स्थापन केली या देशाचा प्रत्येक ऊस उत्पादन तणाला एक रुपये किंवा दोन रुपये त्या संस्थेला देतो आणि त्या संस्थेचा अध्यक्ष मिळेल अनेक वर्ष आणि आम्ही सगळ्याच्या अभ्यासातून दिवसेंदिवस ऊस वाढणार ऊसाचं उत्पादन वाढणार नुसती साखर एका साखर करून चालणार नाही त्याच्यापासून इथेनॉल म्हणजे पेट्रोल पेट्रोलमध्ये मिक्स करून गाड्या मोटरसायकली त्याच्यावर असतील असं इंधन तयार करणार त्याच्यापासून वीज तयार करणार आपल्या कारखान्याच्या गोष्टी होतात आणि सगळं काम करून संशोधन संस्था त्या संस्थेचा अभ्यास हा सांगतो हे सगळं चांगलं आहे पण तयार झालेला माल जगाच्या माजांसाठी गेल्याशिवाय शेतकऱ्याला दो दोन पैसे अधिक मिळणार नाही हे तथ्य सगळे संशोधक सांगतात पण सरकार परवानगी देते काय करायचं किती मृती असा सांगू ती राह महागाई मोदी साहेब सांगतात महागाई आम्ही करू न त्यांनी सांगितलं की भाव पन्नास दिवसातही खाली आणतो हे सांगितलं कधी चौदा वर्षाचं पण दहा वर्षाचं पण हे सांगून आज एक हजार चारशे पन्नास दिवस झाले पन्नास दिवसात कमी होणार होतं पन्नास दिवसात कमी झालं नाही दिसपत्व आले हे मारे डिझेल महाग ऑइल महार केलं साखर स्वस्त केली दूध स्वस्त केलं तुम्ही फिकत आहे ते सगळे स्वस्त आणि दुसरं फिकत आहे त्याला तुमच्या खिशाचं पैसे द्या आणि सांगताना सांगता की सगळ्याच्या सा खिशात मी इतके इतके हादान राहते राहण्याची एका खिशात आणि खालच्या खिशातले काढून घेते आणि ते दव काजून घेते आता ही पाकीच माझी बंद करायची का नाही पण बंद करायची असेल तर हा फाटीसवाल कोण असेल निर्णय घेणारा धोरण ठरवला त्याचा शोध घ्यावा लागेल आणि त्यांना बाजूला ठेवा लागेल त्यासाठी ही होत होतच अशा अनेक गोष्टी थांबल्या असायच पण मी काय अधिक वेळ घेत नाही आज या निवडणुकीला सुफिया हिची उमेदवारी तुमच्या पुढे तिचा तिचा जन्मापासून जन्मापासूनच होती करायक असतो तिचं लग्न हिथच झालं का त्यांच्या वारी उशी झाली आणि त्यामुळे एक घनिष्ट संबंध तेव्हा लोकांचा आहे सर्व महाराष्ट्रामध्ये जे काही खासदार आहेत देशाचे त्या देशाच्या एकंदर खासदारांच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती आणि चर्चे मधला सहभाग याच्या सहन भारतामध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी किती खासदार पाचशे त्रेचाळीस पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत त्याच्या पहिल्या दोन खासदारात तुमच्या खासदाराचं नाव <laughs> त्यामुळे दिल्लीला फातून याच्यानंतर लोकांच्यासाठी काम करायचं असतं लोकांची आठवण ठेवायची असते लोकांचं दुखणं फासनाच्या दुःखानं वाचनानं त्या ठिकाणी मांडायचं असतं आणि हे काम उत्तम दृष्टीने करण्याचं काम त्यांनी गेल्या तीन त्या केलं त्यामुळे साहजिक त्यांचा अधिकार मत मागायचा आहे आणि तेव्हाच तेव्हा द्यायचे तेव्हा यावेळेला आधीच सांगितलं खून वजली काही गोष्टी आहे ना चुलीची खून वेगळी होती आता ती कोर्टाच्या नावा कोळांनी सांगितलं की घड्या घेऊन घ्या खाली घ्या कोर्टाच्या अटक आहे तर ते आता तुम्ही कदाचित वाचला आता ते पण ती खून लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीनं मतदान करायचं या मतदानाला अनेक लोक आणखीन सांगतात थांबतात त्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही आपल्याला वाद वाढवायचे नाही आपल्याला संघर्ष वाढवायचा नाही आपल्याला मनापासून काम करायचं आणि ते काम करायचं असेल तर तिचं वचन दावा त्याच्या खायचं तुतारीच्या सवय ते तुटारीच्या सवळचं वचन दावा आता काम कोणतंही सांगितलं कसं द्यावा म्हणून हे तर चालत नाही अरे बघा तुम्ही सांगताना हे सांगितलं असं लावलं की तुम्हाला काही कमी करून देणार नाही आता हे कमी करून म्हणजे काय त्याच्या खोला जाऊ इच्छित नाही कारण हे देणं घेणं देऊन हा मात्र मागण्याची भूमिका आमची नाही तिथं काम करायचं लोकांना शक्ती द्यायची लोकांना सेवा करायची आणि मत मागायचं ही भूमिका आहे हा कळण महाराष्ट्रामध्येच नाही महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा बारा वर्षी मतदारसंघाचं नाव घेतलेलं असतं आता वगैरेच तुम्ही अमेरिकेवर नाही इथं आले बाहेरच्या राज्यातनं लोक इथं सगळ्यांना कौतुक आहे ना आश्चर्य की वारामसी काय काय करतो त्यांना माहिती आहे ही काही जिथं फोन साधी नाही <laughs> जिथे शिकवायची तिथं धारा शिकवतात जिथे ठोस काम करायचं तिथं ठोस काम करायचं आणि ते ठोस काम करायची संधी उद्याच्या निवडणुकीत आली की तुम्ही सगळे सगळेजण उत्तम देशेने करा अशाच प्रकारचे अपेक्षा व्यक्त करतो मी जादा बोलत नाही कारण इथून माझी दुपारी अहमदनगरला सभा आहे संध्याकाळी नगर जिण्याचं आहे उद्या सकाळी औरंगाबादला आहे संध्याकाळी जाळ्याला आहे आणि मुक्काम काम जायचे त्याला सगळे शिव द्यायचे आणि त्यासाठी अधिक भो घेता हे काम तुम्ही करा